आम्हाला बँकेमधून पैसे भेटत नाही, पगार भेटत नाही आम्हाला. नितीन भाऊने आम्हाला पगार देतो.
माझं नाव बादर आहे भगत. आम्हाला 3.5 पगार आहे, सात घर आहे, पगार 3500 आहे.
पगार बरोबर भेटत नाही.
पगार बरोबर भेटत नाही आम्हाला. पाऊस आता निघून जाऊ.
PF कटत नाही. आम्ही ठेकेदाराच्या कामावर आहो. आम्हाला 100 रुपये रोजी देत आहे. आमचा PF कटत नाही, काही नाही. आम्ही 2 किलोमीटरवर येत आहो, आम्हाला दम येते ना. आम्हाला पहिलं 3000 होता, 500 रुपये वाढवले, 3-3500 देत आहे.
आम्हाला 3000 पगार देतो. आम्ही पगार वाढव म्हणलं तर आम्हाला म्हणते करत असेल तर करा, नाही तर निघा म्हणताय. जे पगार वाढव म्हणलं नाही.